किलो पंचावन्न रुपये किलो पंचावन्न मान पोपट दर दोन मान. अरे काय नाही.
चाळीस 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 बोलाच भाऊ. चाळीस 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 लेवल नाही भाकरी.
मांडा दोन दोन मांडा.
हा अरुण.
हा, दोन दोन मांडा मग पंचेचाळीस पडते आम्हाला.
चाळीस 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 एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस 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 बोलायचं. त्रेचाळीस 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 बोलायचं दिले. त्रेचाळीस रुपये मांडा या काटे.
नाही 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 द्यायची.
तीस रुपये हो गाडे मामा भुईमुग. तीस रुपये तीस रुपये पस्तीस छत्तीस सदतीस पंचेचाळीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस चाळीस रुपये भुईमुग. चाळीस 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 बोलायचं. चाळीस चाळीस. टमाटर वीस रुपये वीस रुपये.
ओ, भेंड्या घ्या.
बेचाळीस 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 घ्या काटून घ्या भाऊ तुमचं तुमचं.
मग शेलका कुल्ल्याला आमच्याकडे बा- बा- या चल इथे. हा. चला डामाडे.
का
मग दीड घ्यावा लागेल.
चालू पन्नास रुपये कोबी.
यायचे.
सकाळी पन्नास नाही घेतले ती. बोला वीस रुपये भेंडी वीस रुपये वीस एकवीस बावीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस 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 शेहेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास मांडा एक केरून एक सागर पेरू.
चला. हे दत्तू गुरु मला किड काय बरं का दत्तू? ए, सगळा सोळा रुपये बाबा.
रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, तीनशे पाच, तीनशे पाच, तीनशे पाच, तीनशे पाच.
पोते दिले बरं सगळ्यांना परत.
क्वालिटी ती तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे एखादा अर्ध वांगी येते. तीनशे पाच चालू आहे. तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये, इकडे इकडे तीनशे पाच, दहा रुपये, तीनशे दहा रुपये जाऊन देऊ. पंधरा रुपये, तीनशे पंधरा, तीनशे पंधरा, वीस, तीनशे वीस, तीनशे वीस, पंचवीस, पंचवीस, तीनशे पंचवीस रुपये चौधरी कार. शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे पंधरा, वीस रुपये, एकशे वीस, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर गाडळकर बाई मांड. दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, एक ना दोनशे पन्नास रुपये मांड रे. लागली तर दहा रुपये किलो. एकच शिल्लक किलो. मयुरी किती झालेले? हा, चला दोडके दोडके, वीस रुपये किलो दोडका. ए दादा, वीस रुपये किलो दोडका, वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस. चांगला माल आहे, भांगार नाही. चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये जाऊन देऊ. चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, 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 एक्केचाळीस रुपये मांजरे यांना एक्केचाळीस करेल.
ते का बांध पस्तीस मांडून भाई. तुम्ही इकडे ना तुमच्याकडे
शंभर रुपये किलो, शंभर रुपये किलो. अरे उक्त शेतकऱ्याचे उतारे घेता का काढून? शंभर शंभर रुपयाला कॅरेट. अमेरिकेला गेलं तर तीनशे रुपये चारशे रुपये किलो आहे, किलो आहे. किलो दहा रुपये, अकरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये किलो, एकवीस, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस, बावीस रुपये बोलायचं कोणाला? बावीस रुपये, बावीस रुपये. किती कसं रे? बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस, बावीस, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये किलो, तेवीस, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये मांढरे काकडी दोन्ही का?
दोन्ही पीस बरे.
हा, तीस किलो जाऊ दे.
ठीक, तेवढी वांग्याची गाडी एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस माने काळे बाई मान.